अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्याकडे सुरुवात करते. मंडळी, उद्या आहे पाच जुलै शुक्रवार आणि उद्या आलेली आहे दर्श अमावस्या. आणि दर्श अमावस्येनिमित्त आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे की एक प्रभावी उपाय, जबरदस्त उपाय सांगितलेला आहे, जो जेणेकरून आपल्या काही बाह्य बाधा, त्वचा रोग, काही मनशांती नसेल, आत्महत्येचे विचार मनामध्ये येत असेल तर नक्कीच आपण त्याच्यावरती एक प्रभावी उपाय करायचा आहे दर्श अमावस्ये दिवशी. तर कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर नक्कीच तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. पण आपण अशा प्रकारे भरपूर सारे उपाय तोडगे पाहतो जे आम्हा आपण अमावस्या तिथीला करत असतो. म्हणजे अमावस्या तिथी आली की आपण त्या दिवशी काय करतो, लक्ष्मी प्राप्तीचे उपाय करतो, घरात साफसफाई करतो, घरातली नकारात्मक ऊर्जा बाहेर पडण्यासाठी काही उपाय तोडगे करतो, घराला नजर लागू नये, घराला किंवा आपल्या कामाच्या ठिकाणी काही उपाय तोडगे करतो, वाहनाची स्वच्छता करतो, भरपूर आपले असे उपाय चालू असतात अमावस्येनिमित्त. पण आपणास माहिती आहे का, अमावस्या ही जी तिथी आहे ती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पितरांसाठी लाभलेली आहे. हो, कारण की नक्कीच आपले जर काही आपले समजा तुमच्या आयुष्य म्हणजे जर आता तुमची आता जस्टच किंवा या एक दोन वर्षामध्ये काही पितर वारले असतील किंवा आपले पूर्वज गेलेले आहेत, त्यांच्यासाठी जर तुमच्या हातून खरंच काही सेवा घडत नसतील, काही उपाय झा म्हणजे सेवा, धर्म, अन्नदान, दानधर्म झालेला नसेल तर नक्कीच आपल्या जे काही म्हणजे म्हणतात ना, आपले जर पितर अतृप्त असतील तर नक्कीच त्यांचा प्रखर पितृदोष आपल्याला लाभतो. आपल्या हातून पितरांसाठी काही सेवा, दानधर्म जर नाही झाला तर प्रखर पितृदोष, अघोर पितरांचा त्रास आपल्याला चालू होऊन जातो. आणि तुम्हाला सांगायला नाही पाहिजे, तुम्हाला माहीतच असेल की जर पितृदोष लागला आपल्या मागे तर खरं सांगते चांगल्या चांगल्या लोकांची सुद्धा म्हणजे साडेसाती चालू होऊन जाते. इतका हा प्रखर पितृदोष आहे. आणि अघोर पितरांचा त्रास हा खरंच सांगते इतका भयानक असतो ना, त्या कुटुंबामध्ये जर खरंच अघोर पितरांचा त्रास असेल, कोणाला जर पितृदोष असेल त्या कुटुंबामध्ये जाऊन विचारा एकदा काय समस्या असतात त्यांच्या अंगावर, अक्षरशः काटा येईल तुम्हाला की अक्षरशः इतक्या प्रकारचे भयानक समस्या, संकट, त्रासने घेरलेलं असतं ते कुटुंब पूर्णपणे. कुठल्याच प्रकारची त्यांना म्हणजे कामामध्ये यश मिळत नाही, कुठल्या शुभ कार्य घरामध्ये घडत नाही, कसंच होत, कुठलेच कामं होत नाही. अशा प्रकारे तुम्हाला जर वाटत असेल की हा पितृदोष आपल्याला पण लाभू नये, आपल्याला पण अघोर पितरांचा काही त्रास होऊ नये, तर नक्कीच प्रत्येकाने प्रत्येकाने दर्श अमावस्या असेल किंवा अमावस्या असेल या दिवशी आपल्या पितरांसाठी महत्त्वपूर्ण सेवा उपाय करायचे आहेत. ते काय करायचे आहेत ते आता जाणून घेऊयाच आपण. तर मंडळी उद्या दिवसभर अमावस्या तिथी आहे, त्याच्यामुळे आपल्याला सकाळी उठल्यापासून आपल्या पितरांसाठी सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला आपल्या पितरांसाठी आधी सेवा करायची आहे, त्यानंतर आपण आपल्या गुरूंची सेवा किंवा लक्ष्मी प्राप्ती सेवा ज्या काही आहेत त्या आपण करायच्या आहेत. कारण की आपल्या आयुष्यामध्ये जे काही महत्त्वपूर्ण किंवा जे काही महत्त्वपूर्ण गोष्टी घडतात किंवा चांगल्या असतील वाईट गोष्टी घडतात ते फक्त दोन गोष्टींमुळे असतात. ते म्हणजेच काय, तर आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यासोबत असेल तर चांगल्याच गोष्टी घडणार, प्रत्येक कार्यामध्ये यश मिळणार. जर नसेल, पितृदोष जर लाभला, पितरांची सेवा जर नाही तुमच्या हातून घडली तर सगळं आणि सगळं वाटोळच होणार आहे, कुठल्याच गोष्टीमध्ये यश मिळणार नाही. संतती प्राप्तीपासून लग्न न जमणे, नोकरी न लागणे, मुलं व्यसनाधीन होणे, म्हणजे घरामध्ये लक्ष्मी न टिकणे, ह्या सगळ्या गोष्टी पितृदोषामुळे घडतात. आणि अजून एक महत्त्वपूर्ण गोष्ट आहे ती म्हणजेच आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान किंवा त्यांचा कुळाचार आपल्या हातून न होणे, या सुद्धामुळे, या दोन गोष्टींमुळे आपल्या आयुष्यामध्ये खरं सांगते साडेसाती चालू होऊन जाते.
त्यामुळे प्रत्येकाने गुरूंची सेवा तर करा, गुरूंच्या भरपूर सेवा करा, रोज करा, पण त्याआधी आपले पितर आणि आपले कुलदेवी कुलदैवत यांचं प्रत्येक वर्षी मान सन्मान असेल किंवा पितरांची वर्षभर ज्या काही सेवा आहे त्या बरोबर आपल्या हातून घडल्याच पाहिजे, जेणेकरून पितर सुद्धा त्यांच्या आत्म्यात शांती लाभेल आणि आपला अघोर पितरांचा कुठलाही त्रास होणार नाही. कारण की कसं आहे, आपल्याकडून जर काही सेवा नाही घडल्या तर आपल्या पितरांच्या किंवा आपले तर सासू समजा सासू सासरे वारले आहेत आपले, तर आपल्या आपल्याकडून आपण त्यांचं काही जे काही दानधर्म असेल, म्हणजे काही कुळा जे काही म्हणजे सेवा आहेत पितरांच्या, त्या जर आपल्यातून नाही झाल्या तर त्याचा त्रास आपल्या पुढच्या पिढ्यांना सुद्धा होतो. म्हणजे आपले मुलं, मुलांचे मुलं, सगळ्या पिढ्यांना होत असतो. अक्षरशः वंश खुंटीत होणे, वंश वाढीस न लागणे सुद्धा ही पितृदोषामुळे होऊ शकतं. त्याच्यामुळे सांगते आहे की आजकाल खूप समस्या आहे संतती प्राप्तीच्या, लग्न न जमण्याच्या किंवा लग्न जमलं झालं तरी ते लग्न टिकत नाही, अशाही भरपूर समस्या आहेत. मी खरं सांगते, व्यसनाधीनपणा खूप जास्त प्रमाणामध्ये समस्या आहेत. ह्या ज्या काही गोष्टी घडतात तर त्या घरामध्ये पितरांचं खरंच काहीतरी सेवा त्यांच्या हातून झालेली नसेल म्हणून त्या अघोर पितरांचा त्रास त्यांना होत असतो. तर यातून सुटका होण्यासाठी काय करायचं आहे, तर उद्या अमावस्या दिवशी आपल्याला मी एक सांगेल, ह्या ज्या सेवा आहे, ज्यांचे वडील वारले आहेत, म्हणजे मिस्टर, म्हणजे समजा तर तुमचे जे कोणी ताई व्हिडिओ बघत असेल, तुमचे सासरे वारले आहेत तर तुमचे मिस्टरांनी ह्या सेवा कराव्या. जर तुमचे मिस्टरांचे समजा आजो म्हणजे वडील आहेत पण आजोबा वारले आहेत आणि वडिलांकडून त्या सेवा त्यांच्या पितरांच्या होत नाही तर तुमचे मिस्टर सुद्धा ह्या सेवा करू शकतात. आणि हो, मिस्टरांना वेळ नसेल उद्या तर महिला सुद्धा ह्या सेवा करू शकतात, कारण की महिलांना तर सासर आणि माहेर या दोन्हीकडचा प्रखर पितृदोष असतो, अघोर पितराचा त्रास असतो. त्याच्यामुळे असं नका समजू की फक्त कर्त्या पुरुषांनीच करावे असं नाही, महिला सुद्धा या सेवा करू शकतात. तर आता काय करायचं आहे, उद्या सकाळी उठल्यावरती सुशुभ्रूत झालं की इकडे तिकडे कुठे हात लावायचा नाही, जे कोणी सेवा करणार असेल त्यांच्यासाठी सांगते आहे. तर सुच म्हणजे एकदम शुभ्र वस्त्र घालायचे आहेत, स्वच्छ धुतलेली पांढरे वस्त्र घातले तर पितरांच्या सेवेसाठी तर अतिशय उत्तम, ते घालायचं आहे. आधी घर पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं, पूर्ण म्हणजे म्हणतात ना की बा आपण अमावस्या दिवशी स्वच्छता करतो, पाण्यामध्ये, लादीच्या पाण्यामध्ये आपण गोमूत्र, मीठ आणि हळद टाकून जे पुसतो ते सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि देवपूजा करायची घाई करायची नाही, कारण की सर्वप्रथम आपल्याला अमावस्या दिवशी आधी पितरांच्या जे काही सेवा आहेत, जे काही आपलं दान धर्म आहे ते सगळं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण आपल्या देवपूजा करायची असते. आधी पितरांच्या सगळ्या सेवा अमावस्या दिवशी करायच्या असतात. तर या दिवशी आपल्याला काय करायचं, दक्षिणाभिमुख जो कोणी सेवा करणार आहे पुरुष किंवा स्त्री, तिने दक्षिणाभिमुख जी आपल्या घरात दक्षिण दिशा आहे तिच्याकडे तोंड करून बसायचं आहे. एक आसन घ्यायचं, त्या आसनावरती दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि बसून तुम्हाला तुमच्याकडे जर नित्यसेवेची पोथी असेल, प्रत्येकाकडे असायलाच पाहिजे नित्यसेवेची पोथी, तर त्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये पितृस्तुती आणि पितृतुष्टीकारक स्तोत्र हे दोन स्तोत्र दिलेली आहेत बघा सगळ्यात नित्यसेवे पोथीच्या शेवटी शेवटी. तर ती दोन जी स्तोत्र आहेत तुम्हाला हवनयुक्त जर करता आली उद्या तर अतिशय उत्तम, ती लवकरात लवकर सेवा पितरांपर्यंत पोहोचते हवनाद्वारे. पण जर नाहीच करता आली, साहित्य नाही आहे किंवा नाहीच वेळ आहे तेवढा, तर हात जोडून तरी मनोभावे श्रद्धेने पितरांचं स्मरण करून ते पितृस्तुती आणि पितृतुष्टीकारक स्तोत्र पठण करायचं आहे.
मनापासून करा, श्रद्धेने करा. बघा तुम्हाला जर ही सेवा दर प्रत्येक अमावस्याला तुम्ही जर करत गेले आणि प्रत्येक अमावस्याच नाही, जर रोज जरी तुम्ही फक्त पाच ते दहा मिनिटं लागतात, रोज जरी तुम्ही दक्षिणाभिमुख उभं राहून आंघोळ झाल्यावरती जर हे स्तोत्र पठण केलं तर खरंच सांगते रोज तर लवकरात लवकर तुम्हाला अनुभव जाणवायला चालू होतील. तुमच्या आयुष्यातले जे काही समस्या संकट आहे, प्रखर पितृदोषाचा काही सा म्हणजे त्रास असेल, अघोर पितरांचा त्रास असेल तर तो दूर झालेला तुम्हाला दिसून येईल हळूहळू जर या रोज सेवा जर केला तर तुम्ही. पण अमावस्या जरी आवर्जून करायच्याच आहेत या सेवा, तर ते केल्यानंतर तर हवन कसं करायचं तुम्हाला पितरांचं सांगते. एक छोटंसं आपल्याला ते जे म्हणतात ना एक हे असतं आपलं बघा हवनाचं जे भांडं आहे ते घ्यायचं आहे आणि ते देवाचं आणि पितरांचं हवनाचं भांडं एकच घ्यायचं नाही, दोन्ही वेगवेगळे ठेवायचे. पितरांचं जे काही म्हणजे हवन भांडं ते घ्यायचं आहे, दक्षिणाभिमुखच बसायचं आहे, शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आणि गाईची गौरी एक घ्यायची छोटी, आणि त्याच्यामध्ये आपण तुपामध्ये त्या गाईच्या तुपामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. आणि पितृस्तुती आणि पितृतुष्टीकारक स्तोत्र जे आहे ते तुम्हाला एक एक प्रत्येक ओवीला हवनाद्वारे ते तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे, जेणेकरून पितरांना लवकरात लवकर ती सेवा पोहोचते. तर अशा प्रकारे हवन करायचं आहे. तर्पण सुद्धा करू शकता तुम्ही. तर्पण कसे करणे ते पण माहिती असेल तुम्हाला, तुम्ही पाहू शकता, म्हणजे युट्यूबला भरपूर ठिकाणी भेटून जाईल तुम्हाला तर्पण कसं करायचं पितरांच्या नावाने. तर्पण सुद्धा उद्या करायचं आहे. ते झाल्यानंतर आणि हे सगळ्या गोष्टी झाल्या की तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत जेणे कोणी ही सेवा केली असेल, आणि काय करायचं ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची जिथे आपण सेवा केली आहे पितरांची. ते केल्यानंतर आपण आपली जी देवपूजा आहे ती करू शकतो. देवपूजा झाल्यानंतर काय करायचंय, त्या जे कोणी कर्ते पुरुष आहेत किंवा स्त्री आहेत ज्यांनी ही सेवा केली त्यांनी काही सुद्धा खायचं नाही आहे या दिवशी. तोपर्यंत कधीपर्यंत तर दुपारी बारा वाजता, ठीक दुपारी बारा वाजता आपल्याला काय करायचं आहे, हिरण्यदान द्यायचं आहे. हिरण्यदान देणे म्हणजे काय, पितरांच्या नावाने हे दान असतं. तर काय करायचं, या दिवशी अकरा रुपये दक्षिणा, सव्वा पावशेर पेढे आणि एक जानवं जोड, जे जानवं जोड प्रत्येकाला माहिती असेल, ह्या तीन गोष्टी तुम्हाला जवळपास मंदिर असेल तिथे ब्राह्मण असतील किंवा त्यांच्या घरी जाऊन तरी तुम्हाला हे हिरण्यदान त्यांच्या पितरांच्या नावाने त्यांना द्यायचं आहे. हे दान दिल्यानंतर त्या ब्राह्मणांकडून प्रसाद म्हणून तो जो काही पेढा पण त्यांना दिलाय तो प्रसाद रिटर्नमध्ये घ्यायचा नाही, तिथे फक्त त्यांच्या पाया पडायचे आणि डायरेक्ट घरी यायचं, कुठे थांबायचं नाही. घरी येऊन हातपाय स्वच्छ धुवायचे आणि मगच आपण काही खायचं आहे. आवर्जून सांगते आहे, नक्कीच या गोष्टी करा. बघा तुम आम्ही आमच्या घरामध्ये प्रत्येक अमावस्येला या गोष्टी होतातच, म्हणूनच सगळं काही सुरळीत चालू आहे त्यांच्या पितरांच्या आशीर्वादाने. पण मी एकच सांगेल की तुम्हाला आता असं वाटत असेल की नाही आमचं सगळं काही व्यवस्थित चालू आहे, पितरांच्या आशीर्वादाने सगळं काही चांगलं चालू आहे, पण कुठेतरी त्या पितरांनी काहीतरी पुण्यकर्म केलं आहे, त्यांचं काहीतरी एक म्हणजे म्हणतात ना पुण्य आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये हे चांगले दिवस चालू आहेत. आणि जर नक्कीच जर तुम्ही आता तुमच्याकडून जर विसर पडला पितरांच्या सेवेचा किंवा पितरांचा जर सेवा म्हणजे पितरांचा जर विसर पडला तर नक्कीच भविष्य काळामध्ये काय समस्या उद्भवतील ते सांगता येत नाही. त्याच्यामुळे पितरांचं पुण्यकर्म कुठेतरी एक काही काळापर्यंत असं ते संपल्यानंतर आपल्याला सुद्धा आपलं काही कर्म हे चांगले ठेवायचे असतात, जेणेकरून आपल्यानंतर आपल्या पुढच्या पिढींना सुद्धा चांगलं कर्म लाभलं, त्याचं पुण्य लाभायला पाहिजे. आणि खरंच सांगते, आपण जर या सेवा घरामध्ये चालू केलं तर कुठेतरी आपले मुलं सुद्धा हे गोष्टी शिकतात आणि त्यांना सुद्धा या गोष्टींची जाणीव राहते. कारण की पितर, मी खरंच सांगते, आपले पूर्वज जे आहेत एकदा जर ते कोपले किंवा त्यांचं जर म्हणजे आत्मशांती नाही लाभली, कारण की आपल्याला माहिती आहे कोणाकोणाचे पूर्वज कसे जातात, कोणाकोणाचे म्हणजे त्यांच्या आत्मा शांती न लाभणे म्हणजे काय, कोणी ॲक्सिडेंटमध्ये जातं, कोणी आत्महत्या करतं, कोणी कुठल्या कुठल्या तरी अतृप्त त्यांच्या इच्छा राहून जातात, त्याच्यामुळे ते तसेच गेलेले असतात. अशा काही गोष्टी घडल्यामुळे आपल्याला ज्या पुढची पिढी आहे, पुढचं जे कुटुंब आहे त्यांना ह्या गोष्टींचा त्रास होत असतो. कारण की त्यांना त्यांच्या ज्या ज्या इच्छा आहेत किंवा आत्महत्या केल्या किंवा कुठल्याही गोष्टींमुळे त्यांना जो काही त्रास होतो आहे, त्यांच्या त्रासामुळे ते शांत नाही आहे, त्यांची आत्मशांती नाही, ते खुश नाही, तर त्यांचा त्रास तुम्हाला होणारच. आणि त्यांची जर आत्मशांती असेल, त्यांच्या जर ज्या काही सगळ्या इच्छा आहेत त्या पूर्ण झाल्या असतील, आत्मशांती असेल, तर नक्कीच तुमच्या पण आयुष्यामध्ये सगळ्या काही चांगल्याच गोष्टी घडणार. म्हणून सांगते की प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये जर पितरांचा आशीर्वाद आपल्याला पाहिजे असेल, त्यांचा आशीर्वाद आपल्यासोबत असावा असं वाटत असेल, तर प्रत्येक अमावस्येला आधी आपल्या पितरांच्या सेवेला महत्त्व द्या. त्यानंतर जे काही लक्ष्मीप्राप्तीचे तोडगे असतील किंवा इतर जे काही उपाय तोडगे तुम्ही करतात ते सगळे करा, पण आधी पितरांच्या सेवेला महत्त्व द्या. आणि खरंच सांगते, ह्या जर सेवा तुम्ही रोज चालू ठेवला तर खरंच सांगते, जे काही तुम्हाला मोठमोठ्या सेवा पूजा सांगतात जे ब्राह्मण वगैरे पितरांच्या, त्या करायची सुद्धा गरज पडणार नाही. तुम्हाला खूप लवकरात लवकर याचा अनुभव येईल, शंभर टक्के येईल. मला तर आलेला आहे, माझ्या कुटुंबाला आलेला आहे, तुम्हाला सुद्धा येईल, नक्कीच येईल. आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर सुद्धा कराल. फक्त विश्वास आणि श्रद्धेने या सेवा चालू ठेवा, कंटिन्युटी ठेवा, त्या म्हणजे एक म्हणजे सातत्यपणा ठेवा. नाही तर या अमावस्येला केली, पुढच्या अमावस्येला नाही केली असं करू नका. कारण की कुठेतरी आपल्या प्रयत्नांना कुठेतरी यश मिळण्यासाठी, कुठेतरी एक छान आशीर्वाद मिळणार, म्हणजे एक पितरांचा, आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा आशीर्वाद जर आपल्या सोबत असेल त्यानंतरच आपले गुरु आपल्यासाठी खूप काही करू शकतात त्यांच्या आशीर्वादाने, पितरांच्या आशीर्वादाने. त्याच्यामुळे सांगेल की नक्कीच प्रत्येकाने उद्या आधी पितरांच्या सेवेला महत्त्व द्या, त्यांच्या नावाने दान धर्म करा. आवर्जून उद्या पितरांच्या नावाने उद्या घास ठेवायला विसरू नका. काय करायचं, उद्या ठीक बारा वाजता तुम्हाला एक चपाती घ्या, चपाती घ्या, त्याच्यावरती भात ठेवायचा आहे, भातावरती शुद्ध गाईचं तूप जे आहे ते तूप टाकायचं, त्याच्यावर थोडीशी काळे तीळ टाकायचे आहेत आणि ते काळे तीळ टाकून त्याच्यावरती काय करायचं, तुम्हाला एक मंत्र तो आहे, तो मंत्र म्हणजे ही जी म्हणजे जो नैवेद्य आपण तयार केला पितरांसाठी, त्यानंतर काय तो जो नैवेद्य आहे तो दक्षिणाभिमुख ठेवायचा आपल्या घरामध्ये, त्याच्यासमोर आपण बसायचं आहे आसन घेऊन. आणि काय करायचं आहे, एक जपमाळ घ्यायची जी वेगळीच ठेवायची पितरांसाठी आणि आपली सेवेची वेगळीच ठेवायची, एकत्र करायचे नाही. तर आपण जी काही जपमाळ आहे ती हातात घ्यायची आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला एक मंत्र आहे जो पूर्ण एक माळ आपल्याला करायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे तुम्हाला त्या स्क्रीनवर दिसूनच जाईल. तो म्हणजेच काय, तर सोमास्याधीना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिष्मती रतिविश्रिता गिरीशा याता नास्त्युपवाज्ये. हा तुम्हाला नैवे म्हणजे हा जो मंत्र आहे तुम्हाला तो एक माळ पूर्ण करायचा आहे आणि शेवटच्या मणीला तुम्हाला ती जी माळ आहे ती त्या भाताला टच करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला पितरांना मनापासून तुम्हाला जे काही विनंती करायची विनंती करायची आहे आणि तो नैवेद्य तुम्हाला घराच्या छतावरती नेऊन किंवा अंगणामध्ये जिथे कावळे पक्षी येतात तिथे नेऊन तुम्हाला तो ठेवायचा आहे. ही जर सेवा केली तर खरंच ते अघोर पितरांचा त्रास खूप लवकरात लवकर कमी होतो. फक्त वर्षभरातून पितर पंधरवाड्यामध्येच त्यांना घास ठेवणे, त्यांना जेव घालणे एवढंच कर्तव्य नाही आहे. रोज जर आपल्या हातून जर घास कावळ्याला गेला, पितरा कावळ्यांच्या रूपामध्ये पितरांना जर गेला तर खरंच सांगते आयुष्यात कितीही कितीही मोठे कठीणातलं कठीण प्रखर पितृदोष असू दे, अघोर पितरांचा त्रास असतोय तो लवकरात लवकर दूर होणार म्हणजे होणारच, याची शाश्वती मी तुम्हाला देते. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की उद्या अमाव अमावास्येच्या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे पितरांसाठी, जेणेकरून काही पितृदोष असेल तर तो सुद्धा दूर होऊन जाईल. तर माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.